ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जो हमसे टकराएगा, जो हमसे टकराएगा, पाकिस्तान, पाकिस्तान.
अधिवक्ता परिषद कल्याण तालुक्याच्या वतीने पहलगाम, जम्मू काश्मीर येथे भारतीय नागरिकांवर दहशतवादी संघटनांकडून करण्यात आलेल्या भ्याड व अमानुष हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. या संदर्भात गुरुवारी सायंकाळी कल्याणच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जाहीर निषेध आंदोलनाचे आयोजन करण्यात आले. यावेळी अधिवक्ता परिषद कल्याण तालुका संघटनेचे पदाधिकारी, सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून दहशतवादाचा जाहीर निषेध केला. या भ्याड कृत्याचा तीव्र शब्दात निषेध करताना अधिवक्ता परिषद कल्याण तालुका संघटनेने केंद्र व जम्मू काश्मीर प्रशासनाकडे देशातील नागरिकांच्या सुरक्षेसाठी कठोर पावले उचलण्याची मागणी केली. दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी असलेल्या घटकांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याची आणि पीडित कुटुंबियांना तातडीने मदत व न्याय देण्याची मागणी या प्रसंगी करण्यात आली. तसेच याबाबत मागणीपत्र कल्याण तहसीलदार यांना देण्यात आलं. यावेळी अधिवक्ता परिषद कल्याण तालुका संघटनेचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट प्रल्हाद भिल्लारे, तालुका पालक ॲडव्होकेट सतीश अत्रे, जिल्हा सहसचिव ॲडव्होकेट अर्चना सबनीस, वरिष्ठ अधिवक्ता के. टी. जैन, कोकण प्रांत सचिव ॲडव्होकेट रेखा कांबळे, महामंत्री ॲडव्होकेट पूजा भालेराव, सचिव ॲडव्होकेट नरेंद्र बोंद्रे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट नागेश कांबळे, ॲडव्होकेट क्रांती रोठे, व्यवस्थापन प्रमुख advocate Raju Ram, advocate Hemant Chavan, advocate Ashish Soni, advocate Trupti Bondre, advocate Shilpa Ram, advocate Anand Pawar, advocate Supriya Naik, advocate Raunak Karira, प्रमुख पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.